माझं जे व्हिडिओ बघते त्याला वाटायला नको की बाबा ते आयफोन असल्यावर व्हिडिओ होतोय, असं नाही.
बरं चल रे, आरसा चल.
आयफोन नसलं तरी पण व्हिडिओ करू शकता तुम्ही. पुढचं आमचं काम गिम्बलवर आहे, म्हणजे शैलेशचं आहे, आपला काय विषय नाही आहे. सिनेमॅटोग्राफर शैलेश आहे. तर मित्रांनो, कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे की नाही भावानो, मी रेडमी मोबाईलमध्ये घालवलं आहे. कारण काय झालं, माझा आयफोन मोबाईल आहे की नाही बंद पडला आहे, तुम्हाला दाखवतो. कारण कालपासून काय झालं, डेड झाला आहे मोबाईल. ह्यो त्या अडचणी येत राहत्यात. आता आवाज पण तुम्हाला क्लिअर येणार नाही, कारण आयफोन नाही आहे. कारण आयफोन नसल्यावर काय कंडिशन होत्या एका क्रिएटरची, हे माझं मला काल काय आले माझं मला. तुला नाही कळणार रे माझी परिस्थिती. सिग्नल लागला, जरा मोबाईल ठेवतो आता. आलो आहे इथं मोबी केअरमध्ये, दिसाले काय? मोबी केअरमध्ये आपल्याला आयफोन आता हे करायचं आहे. बघूया आता काय काय विषय आहे. चला, 3000 खर्च आलाय मोबाईलला, तर आता बघूया संध्याकाळी देणार आहे. चला, मोबाईल नाही म्हणून अमोल मला म्हणलं की आता व्हिडिओ कशाला करणार, पण त्याला अजून माहित नाही मी व्हिडिओ ह्याच्यावर करायला लावले ते. तर काय पण असू दे, काय पण असू दे, व्हिडिओ भावा करणारच आपण, असं मी अमोलला आता ताकीद केलोय.
आता कर की, आता कर, आता कर की. बोलायच्या आधी काय बडबडते बाबा.
<laughs> अरे मोटिवेट करलोय लोकांना की त्यांनी असं विचारलं की याच्याकडे आयफोन आहे असं.
अरे मी केव्हा म्हणलो बाबा मी व्हिडिओ कसं करणार आहे? मी काय म्हणलो, मोबाईल रिपेअर टाकलायस काय बोललोच नाही.
मी बोलायचा विषय म्हणजे आहे की नाही, माझं जे व्हिडिओ बघते त्याला वाटायला नको की बाबा ते आयफोन असल्यावर व्हिडिओ होतोय, असं नाही.
आणि मोबाईल कसं काय व्हिडिओ कसं रे करणार म्हणून काय बरं चल रे, आरसा चल.
आयफोन नसलं तरी पण व्हिडिओ करू शकता तुम्ही, काय विषय नाही. कारण जेवढी मोठे मोठे क्रिएटर आहेत, तुम्हाला एक विषय सांगतो काय, जेवढे मोठमोठे क्रिएटर आहेत ना जे यूट्यूबचे, ते सगळे अशा मोबाईलमधनंच आल्यात, अशा सिच्युएशनमधनं आल्यात.
असू दे, आणतो ते नाही आणून अडकू दे, चिटकू दे फेविक्विकनं, पण आरसा मला आणलं लाईट गेला रे, तो पण काम करून घेतो लाईट.
माझ्याकडे डायरेक्ट आयफोन आलाय, असं नाही सगळ्यांकडे, असं नाही. साध्या मोबाईलवर सगळेजण शूट गेल्यात, तर कुठलंही काम हे नसते, कसं पण चालू करा, फक्त चालू करायचं हे तेवढं असतंय.
हा सावकाश. शिवा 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 शिक्षण शिक्षण अशा.
या अशा आपल्याला लई भेटतात, पण अशाचं ऐकायचं नाही, या विषय नाही, चालू ट्राय करत राहायचं. काय आलं तर व्हिडिओ आवडल्यास आपला लाईक करत जावा. हां चला, डायरेक्ट सांगलीला चालू आहे आणि आज तर लई खुश आहे.
चला बाबा.
का सांगा बरं, आपला मोबाईल रिपेअरी झाला आहे, ओके झाला आहे मोबाईल. पण विषय काय झाला आहे, जरासं खुश आहे जरासं नाही आहे, कारण रिपेरीला 5,500 रुपये द्यायचे फक्त 2 तासामध्ये. काय विषय झाला का, बॅटरी खराब झाली, तर आता घ्यायला चाललोय. तर इथनं पुढचा ब्लॉग म्हणजे इथनं पुढची व्हिडिओ आहे की नाही डायरेक्ट त्या आयफोनवरती. तर चला, मोबाईल घेतो पहिला माझा, बघूया आता कसं केलाय, चालू करून त्यानं बघूया सगळं. एवढी मोठी बॅटरी असते. ते एकदा दाखवा.
Received on Google Pay.
मित्रांनो, कसं काय भावांना, आता तुम्हाला क्लॅरिटीमध्ये जरासं फरक वाटला असणार आहे. चेहऱ्यावरचा आनंद जरासा एक मोठा फेक स्माईल आहे, कारण काय 5,500 रुपये गेला तिथं. तर भावांनी ह्याच्या पुढची व्हिडिओ आहेत ना तुम्हाला आयफोनमध्ये बघायला मिळतील. तर इथनं ब्लॉग कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटून बघा. चला आता इथं तर आपलं शूट इथंच आहे आता शाही दरबारला.
झाल्याशिवाय दोन जेवायचं.
तर घेऊया आता पहिलं शूट.
इथनं पुढचं आमचं काम गिम्बलवर आहे, म्हणजे शैलेशचं आहे, आपला काय विषय नाही आहे. सिनेमॅटोग्राफर शैलेश आहे. कारण काय विषय आहे, हे फायर उडवायचं आपल्याला. चला, विषय काय झाला माहिती काय, शैलेश वरती सांगायला गेले कपलला की असं ते तसंच करायचं. तर आता यांनी फोल्ड फायर उडतेला ना, डायरेक्ट शूट घ्यायचा आता. तर तुम्हाला दाखवतो, क्वालिटी दिसते क्वालिटी. काय झालं माहिती काय, आपला अर्ध शूट झाले आता, म्हणजे जरासं जेवायचा टाइम आपला. मेन महत्वाचा विषय म्हणजे लिंबू पहिला पिळून घ्यायचं आणि क्वालिटी जेवण आहे.
देखो.
हा देखो उधर. जरा सगळे पॅकअप करायची वेळ आल्या, तर पॅकअप आता झालेला आहे फोटो आणि व्हिडिओचं. तर ह्यो असा सगळा खेळ असतोय आमचा नंतर. आणि सगळी म्हणतात की फोटोग्राफर, आणि सगळ्यांना वाटतं की फोटोग्राफरची लाईफ लई भारी आहे, पण तसं काय नसते भावानो. तर बघा किती काय काय करायला लागते. सकाळपासून जेवलो नाही, म्हणजे मग जेवले थोडा बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये. <laughs> तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर झालं आता सगळे, इथं डायरेक्ट आम्ही चाललोय घरला. इकडे घाला, इकडे.
हे मटेरियल आहे.
कुणाला जायचं आहे?
मटेरियल आहे.
कुणाला जायचं आहे?
निरंजनचं.
होय, निरंजनच आहे का?
होय.
बर बर, चालते चला. तर पहिला मटेरियल देऊया, आपल्याला मटेरियल द्यायचं हे सगळं आपण जे की रेंटवर आणलेलं आहे. तर चला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आज आपण चाललेलो आहे मालगावच्या उरसाला, जे की आहे की नाही लय फेमस असते आमच्या इथं. तर तिकडे चाललोय होतं संध्याकाळी. आणि विषय काय माहिती काय, आज जायचा उद्देश म्हणजे तमाशा बनायचं तिथं. तर तुम्हाला दाखवतो मालगावचा उरूस किती मोठा असतोय आणि तमाशा ते तुम्हाला सगळं दाखवतो. पुण्याची अप्सरा आल्या असं म्हणायला आल्यात. तर आता नाश्त्याला विषय तुम्हाला दाखवतो, तर भाऊन व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर विषय काय माहिती काय, पहिला इथे गाड्या लावूया, कारण कसं आहे इथं गाड्याला जावं तर इथं गाड्याला की नाही लावायला गर्दी असते लई, जागा नसते म्हणून पहिला इथं गाड्या लावल्या होता आणि मग इथं चाललोय. तर चला तुम्हाला एक एक करून सगळं दाखवतो की काय काय इथे भेटते काय काय नाही ते. डायरेक्ट जास्त काय बोलत बसत नाही. तर चला. दर्ग्याची कहाणी काय रे? दर्ग्याची कहाणी काय? दर्ग्याची कहाणी, दर्ग्याची कहाणी, दर्ग्याची कहाणी माहित आहे? दर्ग्याची कहाणी काय? दर्ग्याची कहाणी म्हणजे उरसात करायला आल्यात. आपलं काय ते कट्यार काळजा इथं हे झालं, शूटिंग झालं.
ए बा, कटाळा.
कट्यार काळजात घुसली.
शूटिंग इतिहास सांगायचा तुला, शूटिंग कोणाचं झालं ते विचारलेलं नाही गोपी.
कट्यार काळजात घुसली. तर आता आम्ही आले तमाशा बघायला. तमाशा नाही, ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा.
तर इथे सगळ्यात जास्त नाद पप्याला आहे, कारण काय विषय माहिती आहे काय, त्याच्याच मोबाईलमध्ये दाखवायला ही येणार आहे म्हणून. तर आम्हाला माहित आहे कोण येणार आहे, तू दाखवायलाच का आम्हाला ही येणार आहे ते. हे जर भाऊ तुझा मोबाईल तर नाही, शिवी पण घेणार मी, शिवी पण घेणार, लोकांना कळू देतो काय असते.
पुण्याचं पाखरू.
अरे रे अरे गावल्या नाद हो, नाद आहे, नाद नाद आहे, नाद.
लावणी विश्वातील मराठमोळा कार्यक्रम.
तर बास म्हणला आता लावण्या दोन तीन लावण्या बघितलो आणि इथनं डायरेक्ट आता पाळणं बघायला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर चला, तर इथं आहे की नाही वेगवेगळ्या प्रकारची पाळणं आहेत, म्हणजे कुठं पण काय पण खेळू शकता तुम्ही. ठीक आहे, मधलं. तर भाऊनो मालगाव उरूस आहे की नाही लय क्वालिटी भरलाय, लय काय काय पाहणे मध्ये आल्यात. तर आहे की नाही एकदा नक्की विजिट करा आणि व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब थोडं करा. चला.